जाऊ दे रे कान्हा मला या घडीला, जाऊ दे रे कान्हा मला या घडीला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. ननंद माझी चावट भारी सांगेल सासूला. ननंद माझी चावट भारी सांगेल सासूला. सासू माझी भोळी बाबडी सांगेल नवऱ्याला. जाऊ दे रे कान्हा मला या घडीला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. यमुनेच्या तीरी तो श्रीहारी चारितशे गायी. यमुनेच्या तीरी तो श्रीहारी चारितशे गायी. गोप गोपिका मिळून साऱ्या दैकाला खाई. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. जाऊ दे रे कान्हा मला या घडीला. जाऊ दे रे कान्हा मला या घडीला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. यमुनेच्या तीरी तो श्रीहारी वाजवीतशे पोहा. यमुनेच्या तीरी तो श्रीहारी वाजवीतशे पोहा. संकष्ट आले भारी म्हणून केला तुझा धावा. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. जाऊ दे रे कान्हा मला या घडीला. जाऊ दे रे कान्हा मला या घडीला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला. घरी सासू सासरे नंदा जावा काय म्हणतील मजला.